खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत डाळ घालून शेपू पालकाची भाजी. तर त्यासाठी बघा आपण ही छोटी वाटी अगदी सपाट अशी डाळ घेतलेली आहे तुरीची, तर ते शिजवून घेणार आहोत आपण. तर आता ही डाळ आपण धुवून घेऊ. छान आपण दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे तुरीची डाळ. आपली ही घरगुती डाळ आहे, घरी बनवलेली. आणि आता झाकण लावू आपण. तर आता आपण कुकर गॅसवर ठेवू आणि 3 शिट्या काढून घेऊ. तर इथे आपण कुकर ठेवलेला आहे गॅसवरती आणि 3 शिट्या आपण हे काढून शिजवून घेणार आहोत डाळ. आपली डाळ शिजते तोपर्यंत आपल्याला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर बघा इथे आपण शेपू पालक घेतलेला आहे, गावरानी शेपू आहे आणि पालक आहे. अगदी गावरानी शेपू असला म्हणजे एकदम भाजीला छान अशी चव येते. तर आता ही धुवून घेऊ आपण. निवडलेला आहे आपण पालक. अगदी थोड्या थोड्या आपण खालून याच्या दांड्या तोडून व्यवस्थित स्वच्छ अशी व्यवस्थित निवडून ठेवलेली आहे. तर भाजी धुवून आपण साईडला ठेवलेली आहे. तर आता वाटण तयार करायचं आहे आपल्याला. त्यासाठी बघा आपण काय काय लागणार आहे आपल्याला. तर इथे आपण घेतलेले आहे 7-8 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, या भाजून घ्यायची आपल्याला. आणि एक वाटी छोटी हे शेंगदाणे घेतलेले आहे. तर हे शेंगदाणे माझे भाजलेले आहे. आणि वाटणामध्ये आपण जिरं घालणार आहोत थोडंसं, आणि हा लसूण आपण घेतलेला आहे. आणि बाकीचं आपल्याला नंतर धनेचा पूडसुद्धा आपण वाटणातच घेणार आहोत, वरतून टाकली तरी काही हरकत नाही आपल्याला, पण आपण वाटणामध्ये घेणार आहोत. तर आता मिरच्या भाजून घेऊ. तवा ठेवलेला आहे आपण गॅसवरती. तर मिरच्या छान भाजून घ्यायच्या आहे, नाहीतर काय होतं थोड्याशा कच्च्या जरी राहिल्या तर एवढ्या तेवढ्या म्हणजे काय भाजी आपली जी असते ते उग्र लागते. म्हणून मिरच्या भाजणं, चांगल्या भाजणं हे एकदम मस्त भाजल्या गेल्या पाहिजे. सारखं असं हलवत हलवत सर्वीकडून व्यवस्थित भाजली जाते मिरची. तर मिरच्या झाल्या आपल्या भाजून. तर मिरच्यांना थोडं थंड होऊ देऊ. तोपर्यंत आपण हे बघा हे दाणे घालू, शेंगदाणे आणि लसूण घालू. तर यामधला थोडा लसूण आपल्याला ठेवायचा आहे, फोडणीमध्ये घालायचा आहे आपल्याला. थोडं जिरं आणि धनापूड. या मिरच्या त्यासुद्धा थंड झालेल्या आहेत. तर आता वाटण तयार करून घेऊ आपण. तर इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. तर इथे आपली डाळसुद्धा छान शिजलेली आहे बघा. तर इथे आता आपण पालक कापून घेऊ.
तर इथे आपण भाजी कापून घेतलेली आहे. अगदीच बारीक न कापता अशी थोडीशी मोठी ठेवायची, म्हणजे भाजी जास्त छान लागते. आता जे शेवटी ज्याची ज्याची आवड असते, काहींना एकदम बारीक आवडते, पण आमच्याकडे अशी थोडीशी जाडसरच आवडते म्हणून मी त्याप्रमाणे कापून घेतलेली आहे. तर आता कढईमध्ये तेल घालू आपण. तर आता वाटणामध्ये आपण हळद घालू आणि इथे गरम मसाला. तर इथे तेल तापलेलं आहे, जिरं मोहरी घालू आपण. आता लसूण चिरलेला आहे, तो लसूण थोडा परतला गेला की आपण वाटण घालणार आहोत. बघा झाला आहे गुलाबी आपला लसूण, तर वाटण घालू. मस्त मिक्स करून घेऊ मसाला पूर्ण तेलामध्ये. तशी तर अगदी सिंपल रोजच्या जेवणातली आपली ही भाजी असते, पण खूपच अशी चविष्ट छान लागते डाळ घालून ही शेपू पालकाची भाजी. आमच्याकडे अगदी नेहमी अशीच डाळ घालूनच ही भाजी असते, अगदी पारंपरिक पद्धतीने. लसूण मात्र जरूर ह्या भाजीला फोडणीला घालायलाच पाहिजे. अगदी मस्त त्याचा जो सुगंध असतो तो छान यामध्ये उतरतो आणि एक चविष्ट याची चवच असते ती खूप छान लागते. वाटणात तर आपण लसूण घालतोच, पण फोडणीलासुद्धा अशा प्रकारे घाला. तर आपला मसाला झालेला आहे, परतलेला आहे. तर आता आपण ही भाजी जी आहे ती यामध्ये घालू. भाजी केव्हाही अशी मसाल्यामध्ये परतून घ्या तुम्ही, तिला डायरेक्ट शिजवायला लावू नका. म्हणजे काय होतं, भाजीचा पौष्टिकपणाही त्यामध्येच राहतो आणि भाजीचा जो रंग आहे, तुम्ही जर कुकरमध्ये शिजवली तर भाजी असते आपली, तिचा रंग बदलतो आणि मसाल्यामध्ये अशा प्रकारे टाकल्यामुळे भाजी आपली छान अशी हिरवीगार अशी दिसते. म्हणजे आपण पालेभाजी जी घालतो ती छान हिरवीची हिरवी आपल्याला ती दिसते, म्हणून आपण अशीच मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तर आता भाजी आपली छान परतली गेलेली आहे, थोडंसं पाणी घालू आपण आणि आता आपल्याला डाळ घालायची आहे. तर डाळ घालायच्या आधी बघा थोडीशी अशी आपण चमच्याने तिला अशी मिक्स करून घेऊ. असं केल्याने थोडीशी ती घोटल्यासारखी होते आणि एकदम अशी डाळ डाळ न दिसता छान अशी मॅश होते थोडीफार, तर ती भाजीमध्ये छान अशी दाटसरपणासुद्धा त्याने येतो. तर आता आपण ही डाळ घालू, पाणी घालू. तर अजून थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, म्हणजे शिजल्यावरती आपल्याला जशी पाहिजे ते तर आता मीठ घालू आपण. पालकातसुद्धा मीठ असतं, त्या अंदाजाने थोडंसं मीठ कमीच घाला. तर इथे आपली भाजी छान उकडलेली आहे. गॅस बंद करू आपण. आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर आता आपण बाऊलमध्ये काढून घेऊ ही भाजी. तर अशा प्रकारे आपली साधी सोपी पण तेवढीच चविष्ट गावरान पद्धतीची आपली शेपू पालकाची भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.